नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण कालच एक समीर ITI apprenticeship संदर्भामध्ये जाहिरात टाकलेली होती. तर पुन्हा एकदा समीर यांच्याकडून नवीन रिक्रुटमेंट निघालेली आहे, जे Sameer graduate and diploma apprenticeship training निघालेली आहे. मागची जाहिरात होती ती ITIचे जे विद्यार्थी होते त्यांच्याकरता ही जाहिरात होती. ही जाहिरात मात्र डिग्री आणि डिप्लोमा यांच्या कॅन्डिडेट संदर्भामध्ये, अप्रेंटिसशिप संदर्भामधली ही नोकरी आहे. तर याच्यामध्ये किती स्टायपंड आहे आणि किती जागा आहेत, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. बघा, सब्जेक्ट फील्ड टाईप आणि वॅकन्सी दिलेली आहे. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन टोटल 16 vacancy आहेत. याच्यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन जे हवं आहे ते BE BTech in electronics and electronics telecommunication, computer science and information technology 2 vacancy, mechanical engineering 2 vacancy, commerce 4, physics 3. याच्यामध्ये बॅचलर ऑफ कॉमर्स आणि bachelor of science in physics BSc वाले इथं आपण अप्लाय करू शकता अप्रेंटिसशिपसाठी. याच्यामध्ये बघा, डिप्लोमासाठी सुद्धा ENTC ब्रांचसाठी 8 व्हॅकन्सी या अप्रेंटिसशिप पदाच्या आहेत. याच्यामध्ये बघा स्टायपंड दिलेले आहेत आणि याच्यामध्ये बघा stipend details graduate apprenticeship trainee engineering and general stream. तर याच्यामध्ये बघा 10,500 per month for first 6 month आणि 11,000 रुपये per month for last 6 month. पहिल्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला 10,500 रुपये पगार मिळणार आहे आणि दुसऱ्या 6 महिन्यामध्ये 11,000 रुपये पगार मिळणार आहे. आणि डिप्लोमाची जी जाहिरात आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनची, याच्याकरता स्टायपंड बघा पहिल्या 6 महिन्याकरता 8,500 रुपये आणि लास्ट 6 महिन्याकरता 9,000 रुपये स्टायपंड तुम्हाला येत असेल. तर याच्यामध्ये बघा कधी शेड्यूल काय दिलेलं आहे, प्रत्येक ट्रेडनुसार यांचं शेड्यूल वेगळं आहे. ENTC, electronics, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन, डिप्लोमा. याच्याकरता बघा डिप्लोमा आणि डिग्री ENTC साठी 30 जुलै 2025 ला इंटरव्ह्यू शेड्यूल आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंग, त्यानंतर computer science and information technology graduate, commerce graduate आणि फिजिक्स ग्रॅज्युएट या डिग्रीच्या ज्या आहेत त्या ENTC सोडून 31 जुलै 2025 रोजी इंटरव्ह्यू डेट आहे, सकाळी 9 वाजता. जे 10 नंतर कोणतेही कॅन्डिडेट आपण ऍडमिट करणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हेन्यू जो आहे तो Sameer campus, IIT B campus, Powai, Mumbai 400076 हा ऍड्रेस आहे. ही मूळ जाहिरात जे अधिकृत संकेतस्थळ आहे sameer.gov.in याच्यावरही उपलब्ध आहे किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मूळ जाहिरात दिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास त्यांनी काही कॉमेंट कॉमेंट जर आपल्याला करायचे असतील तर नक्की करा, तिथं आपण तुमच्या शंकांचं निरसन करू. या व्यतिरिक्त मूळ जाहिरातीमध्ये काही मेल ID आणि मोबाईल नंबर सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.